Shirdi शहरातून तसा पूर्णपणे सर्व वर्गातून प्रतिसाद खूप चांगला आहे आणि माझं नाव जे आहे ते दिगंबर उर्फ भूषण महेंद्र मोरे आहे. माझी पत्नी सायली दिगंबर मोरे हिला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज आपण दाखल केला आहे. तर तसं आपण पूर्वीपासून जवळजवळ एक 10-12 वर्षापासून लहानपणापासूनच तसं मी संघाचा कार्यकर्ता आहे. त्याच्यानंतर BJPचंच काम करत आलो आहे एक 10 वर्षापासून. अपेक्षा तर ही आहे की आपल्याला BJP पक्षाकडनं तिकीट मिळावं असं, पण जर समजा वेळेला पक्षाने जर हे केलं नाही, समजा वेळेला जर AB form मिळाला नाही किंवा उमेदवारी मिळाली नाही तर आपल्याला अपक्ष म्हणून आपण उमेदवारी करू. कालांतरानंतर ज्यावेळेस आपण निवडून येऊ, निवडून आल्यानंतर साईबाबांचं दर्शन घेऊ आणि दर्शनानंतर पहिला आपला प्रवेश BJPतच होईल परत. आता आम्ही मागणी तर केली आहे पक्षाची, पक्षाने जर आपल्याला उमेदवारी नाही मिळाली पक्षाकडनं तर अपक्ष म्हणून उमेदवारी राहील. आता बघू, वरिष्ठांकडे मागणी करणं हे आपलं काम आहे आणि आपल्याला जो जनतेचा प्रतिसाद आहे तो प्रतिसाद बघून आपल्याला जनतेचं पण विचारात घेऊन आपल्याला काम करावं लागेल. कारण की आपण काहीतरी मुद्दे मनात धरून किंवा काहीतरी आपण कार्य मनात धरून समोर आलो आहे. ते काय फक्त आपलं स्वतःचं उगाच काहीतरी आहे म्हणून आपण करत नाहीये. आपण उद्या Shirdi ग्रामस्थांचा विचार करून अथवा पुढं भविष्यात साईबाबांचा, साई भक्तांचा विचार करून, सगळं विचार करून आपण समोर उमेदवारी करण्याचा आपण मानस केला होता.
दिगंबर मोरे, मी अपक्ष म्हणून Shirdi नगर परिषदेमध्ये फॉर्म अर्ज जमा केलेला आहे.
काय वाटतं
नगराध्यक्ष पदासाठी.
जनतेचा कसा आपल्याला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
जनतेचा प्रतिसाद तर चांगलाच भेटतोय, तुम्ही पण पाहत असता. आणि माझ्या मते मला ही जी जागा आहे ती एक सत्ता नको आहे, पण एक जबाबदारी म्हणून लागती मला ही जागा. त्याच्यामुळे जनतेने माझा विचार करावा आणि मला चांगल्या मताने निवडून आणावं.